खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता: रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. राहुल गांधी झोपडपट्टीमध्ये ड्रेनेज, रस्ता, खड्डे यांच्या समस्यांना घेऊन नागरिक खूप त्रस्त होते. इथल्या नागरिकांनी नगरसेवक हाजी तौफिकभाई हत्तुरे यांना बोलावून सगळ्या समस्या सांगितल्या. नगरसेवक हाजी तौफिकभाई हत्तुरे यांनी राहुल गांधी झोपडपट्टीचा सगळे सर्वे केला आणि त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या समस्या सोडवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नगरसेवक तौफिकभाई हत्तुरे यांच्या नेतृत्वामध्ये सगळी कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. अशफाकभाई बेलीफ यांच्या नेतृत्वात ही कामं करण्यात आलेली आहेत. नगरसेवक तौफिकभाई हत्तुरे यांचे काम हीच त्यांची ओळख आहे.